नमस्कार. पुढच्या खडतर प्रवासाची आणि अनेक वर्ष कराव्या लागणाऱ्या तपश्चर्येची जाणीव असून सुद्धा कारकिर्दीच्या अवघड वाटा निवडण्याचे धैर्य खूप कमी लोकांमध्ये असते. वैद्यकीय क्षेत्र हे असेच एक क्षेत्र म्हणता येईल, ज्यात पाऊल ठेवणे म्हणजे जन्मभराचे व्रत घेतल्यासारखे आहे. आज आपल्याशी बोलायला आले आहेत Dr. Ashwini Joshi. यांनी वैद्यकीय क्षेत्रातील ॲलोपॅथी शाखेमध्ये पुण्यातून MBBSचे शिक्षण घेऊन त्यानंतर नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशन्समधून डिप्लोमा ऑफ नॅशनल बोर्ड ही पदवी संपादन केली आहे. BG Medical College Pune, National Board of Examination, Maharashtra Medical Council, University of Pune, the Research Society for Study of Diabetes in India, the American Association of Clinical Endocrinologist इत्यादी विविध संस्थांची फेलोशिप व मेंबरशिप त्यांना मिळाली आहे. चला बोलूया Dr. Ashwini Joshi यांच्याशी.
गेली 16 वर्ष जी मी प्रॅक्टिसला सुरुवात केली तेव्हा ॲज अ फिजिशियन कार्यरत असताना अख्खं एक कुटुंब, त्याच्यामध्ये असलेले सर्व त्यांचे प्रॉब्लेम्स असतील, वैद्यकीय प्रश्न असतील, ते एका व्यक्तीमार्फत त्याचे उपचार व्हायचे. पण कालांतराने गेल्या 10 वर्षामध्ये होणारा बदल असा की खूप सुपर स्पेशालिटी डॉक्टर्सचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे MBBS नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन MD करून देखील त्याच्या पुढे जाऊन DM करून आलेले सुपर स्पेशालिस्ट हे खूप प्रमाणामध्ये आता शहरामध्ये आहेत, त्यांचं एक्सपर्टाईज आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पेशंटसाठी एक ॲडिशनल सुपर स्पेशालिटीची मदत देखील घेतली जाते जेव्हा आम्ही त्यांच्यावरती उपचार करत असतो तेव्हा. हा बदलत गेलेला ट्रेंड सध्या दिसतो आणि ह्याच्याच जोडीला खूप नवीन नवीन चाचण्या असतील, नवीन टेक्नॉलॉजीचा निर्माण असेल आणि त्याची उपलब्धता आपल्याकडे असल्यामुळे त्याचीही मदत पेशंट्सच्या उपाययोजना करण्यामध्ये आपल्याला घेता येते. प्रत्येक विद्यार्थ्याचा जो सायन्सला ॲडमिशन घेतो की 12वीनंतर वैद्यकीय क्षेत्रात जायचं असेल तर प्रथम प्राधान्य हे MBBS डिग्रीला दिलं जातं. हे कारण MBBS degree ही अनेक वर्ष प्रस्थापित झालेला असं सायन्स आहे की ज्याच्यामध्ये खूप अभ्यासपूर्वक डिझाईन केलेला हा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये पेशंट डॉक्टर्सना अशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं जातं ज्याच्याने बिनचूक रुग्णाच्या आजाराचं निदान केलं जाईल आणि बिनचूक त्यांना ट्रीटमेंट देखील लिहिली जाईल. तर MBBS ही प्रथम पायरी आहे. ह्याच्यानंतर मात्र खूप अनेक स्पेशलायझेशन्सना किंवा ब्रांचेसना एक आपल्याला मार्ग मिळू शकतो.
MBBS course पूर्ण झाल्यानंतर कोणी मेडिकल ब्रांचेस, ज्याला MD म्हणतो, तिथे जातात. काही जणं MS किंवा सर्जिकल ब्रांचेस करायला जातात. ह्या स्पेशालिटी झाल्या आणि ह्याच्याही पुढे जाऊन आपल्याला DM किंवा MCH या सुपर स्पेशालिटी ब्रांचेसकडे देखील वळता येतं आणि अशा अनेक ऑप्शन्स आपल्यासमोर उभे राहू शकतात. पण त्याची पहिली पायरी म्हणजे MBBSचं शिक्षण पूर्ण करणे. दहावीनंतरच्या पुढच्या 11वी आणि 12वीच्या शिक्षणाच्या दरम्यान सायन्सच्या क्षेत्रामध्ये जे वळतात, जसे काही कॉमर्सला जातात, काही आर्ट्सला जातात, पण सायन्सला जे जातात आणि त्यांना पुढे जाऊन मेडिकलला जायचं असेल तर त्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे घ्यावंच लागतं. बायोलॉजीला पर्याय नाही, कारण शेवटी it is about आपल्या ह्युमन बॉडी किंवा आपल्या शरीररचनेविषयीचं जे शास्त्र आहे ते बायोलॉजीमधनंच आपल्याला त्याचं बेसिक ज्ञान मिळणार आहे. त्याच्यामुळे बायोलॉजी हा विषय आपल्याला 11वी 12वीमध्ये पूर्णपणे त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच आपण कुठल्याही वैद्यकीय क्षेत्राकडे वळू शकतो. मॅथमॅटिक्सचा ची गरज नाही तेव्हा घेण्याची, ते ऑप्शनला ठेवतात काही विद्यार्थी ज्यांना खात्रीच आहे की त्यांना फक्त मेडिकल ब्रांचेसलाच जायचं आहे. मॅथमॅटिक्स हे जनरली इंजिनिअरिंग किंवा तत्सम इतर ब्रांचेसना उपयोगी येतं. 12वी झाल्यानंतर जेव्हा ज्या कुठल्या स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यातनं जे काही गुण मिळतात त्याच्यावरती ठरतं की MBBSला जायचं का BAMSला जायचं का BHMSला जायचं. तर हे तीन वेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, ज्याला ॲलोपॅथी किंवा मॉडर्न मेडिसिन म्हणतात. ते म्हणजे त्याच्यातनं येणारी जी डिग्री आहे ती MBBS. Ayurveda मेडिसिनमध्ये जे मास्टर्स डिग्रीज मिळवतात ते त्यांची पहिली पायरी म्हणजे BAMS. आणि होमिओपॅथिक मेडिसिनमध्ये ज्यांना पुढे करिअर करायचं आहे त्यांची पहिली डिग्री म्हणजे BHMS. ह्या आत्ता मी जी तुम्हाला पुढे माहिती देणार आहे ही शक्यतो MBBS ह्या कोर्सला धरून, त्याला तोच पाया धरून त्याच्या पुढे मी तुम्हाला ह्याच्याविषयी मार्गदर्शन करणार आहे. 12वीनंतर जो 4.5 वर्षाचा शिक्षणाचा भाग आहे, ज्याच्यानंतर आपल्याला जी पदवी मिळते किंवा अंडर ग्रॅज्युएट कोर्स, त्याला MBBSची डिग्री मिळते. त्याच्याबरोबरच 1 वर्षाची इंटर्नशिप करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय पूर्णपणे डॉक्टर म्हणून आपल्या मागे लावता येत नाही, आपल्याला संबोधता येत नाही. आणि ह्या प्रोग्रॅमला पदवी परीक्षा म्हणतात. याच्यानंतरचे जी 3 वर्ष आहेत, ज्याला पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा पदव्युत्तर जी आपल्याला डिग्री मिळते त्याला MD किंवा MS म्हटलं जातं. हा परत 3 वर्षाचा अभ्यासक्रम झाला. ह्याच्यामध्ये तुम्ही मेडिकल ब्रांचेसमध्ये MD, surgical ब्रांचेसमध्ये MS अशा प्रकारची डिग्री मिळते. ही लोकल युनिव्हर्सिटीजतर्फे असते, ज्याला आपण Maharashtra University of Health Sciences किंवा MUHS म्हणतो त्यांच्यातर्फे, किंवा ऑटोनॉमस युनिव्हर्सिटीजच्या मार्फत देखील ही डिग्री मिळते.
त्याच्याच सारखी सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशन्स किंवा Ministry of Health and Family Welfare ह्याच्यामार्फत जो डिझाईन केलेला कोर्स आहे त्याला DNB असं म्हणतात, डिप्लोमॅट ऑफ नॅशनल बोर्ड. ही पण MD MS सारखीच सेम तेवढीच मान्यता असलेली डिग्री ही. ही डिग्री आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं मिळते. तो पण 3 वर्षाचा मेडिसिनमध्ये किंवा सर्जरीमध्ये असलेला पदव्युत्तर शिक्षण आहे ते. ही 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुपर स्पेशालिटी आपल्याला करायची असेल, म्हणजे अजून DM ज्याला म्हणतो किंवा MCH ज्याला म्हणतो, असं 3 वर्षाचं शिक्षण घेता येऊ शकतं. DM हे परत मेडिकल ब्रांचेसमध्ये जे शिकतात, म्हणजे MD मेडिसिननंतर DM cardiology, nephrology किंवा ऑन्कॉलॉजी किंवा गॅस्ट्रोएंट्रॉलॉजी ह्यांना DM म्हटलं जातं. त्याचबरोबर MCH म्हणजे सर्जिकल ब्रांचेस ना, MCH oncosurgery, plastic surgery, urosurgery किंवा कार्डिओवॅस्क्युलर सर्जरी असे 3 वर्षाचे सुपर स्पेशलायझेशनचे सुपर कोर्स आहेत. ह्याच्याच प्रमाणे नॅशनल बोर्ड देखील आपल्याला सुपर स्पेशलायझेशनमध्ये डिग्री देते, ज्याला परत DNB in cardiology, nephrology किंवा DNB in oncosurgery किंवा प्लास्टिक सर्जरी इत्यादी आपल्याला डिग्र्या मिळू शकतात. 12वीची बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर कुणाला MBBSला जायचं असेल तर नीट नावाची जी परीक्षा आहे ही नॅशनल एलिजिबिलिटी आणि एंट्रन्स टेस्ट नावाची कॉमन एंट्रन्स टेस्ट डिझाईन केलेली आहे. ही उत्तीर्ण अतिशय उत्तम मार्काने करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला MBBSला ॲडमिशन आपल्या पाहिजे त्या कॉलेजमध्ये मिळू शकते. सो एखाद्याने जर का ठरवलं आपल्याला मेडिकलला जायचंच आहे 12वीनंतर, तर नीट परीक्षा ही उत्तीर्ण करणं आणि ते देखील उत्तम मार्काने, याला खरं विचाराल तर पर्याय नाही. आणि मग ते कसं करता येतं, तर कित्येक विद्यार्थी आयदर आपल्या घराजवळ कुठला क्लास असेल नीट एंट्रन्सचा किंवा थोडा डिस्टंट लर्निंग असेल, किंवा मी काही उदाहरणं अशी बघितलेत जे स्वतःहून अतिशय मोटिवेटेड असतात आणि ते स्वतःहून तयारी करतात. पण ही परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी एक गायडन्स डेफिनेटली आवश्यक आहे, कारण 12वीपर्यंतच्या अभ्यासामध्ये फार आपण MCQ based learning मध्ये नसतात मुलं. त्याच्यामुळे ही परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी लागणारी जी काही तयारी आहे ही अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये, एकदम काय म्हणूया डेडिकेटेड पद्धतीने मुलांनी करणं आवश्यक आहे आणि त्याला खरं विचाराल तर पर्याय नाही. आता 12वीमध्ये खूप मार्क मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना जेव्हा MBBSला ॲडमिशन मिळते तेव्हा सुरुवातीला खूप छानच वाटत राहतं, पण ॲक्च्युली जेव्हा ते विषय चालू होतात तेव्हा त्यांची रुंदी आणि त्याची खोली ह्या विषयांची जेव्हा आपल्यासमोर येते तेव्हा एकदम असं वाटायला लागते की अरे बापरे, 12वी जरा सोपं होतं मला वाटतंय. हां, असेच हे 4.5 वर्ष आपल्याला अनेक विषय शिकत पुढे जायचं असतं. पहिल्या वर्षामध्ये ॲनॅटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री असतं.
त्याच्या पुढच्या वर्षामध्ये फार्मॅकॉलॉजी, पॅथॉलॉजी हे दोन मोठे विषय असतात. फोरेन्सिक मेडिसिन असतं, PSM असतं, मायक्रोबायोलॉजी हा विषय असतो. आणि त्याच्या पुढच्या वर्षांमध्ये मग क्लिनिकल ब्रांचेसचं शिक्षण दिलं जातं, ज्याच्यामध्ये मेडिसिन आहे, सर्जरी आहे, ऑर्थोपेडिक्स आहे, पिडियाट्रिक्स आहे, गायनॅक आहे, ENT, ऑफ्थॅल्मॉलॉजी अशा सगळ्या विषयांचं ट्रेनिंग हे शेवटच्या वर्षामध्ये दिलं जातं. तर ही एक जी काही रचना आहे ह्या MBBSच्या कोर्सची, ह्याला खूप कमिटमेंट किंवा आपण मैदान सोडायचं नाही आहे, की ज्याला मी म्हणते की ही T20ची मॅच नाही, चला पटकन खेळलो, परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास केला आणि आपण पास झालो, असं नाही करतायत. तर तुम्हाला ती टेस्ट मॅचच्या स्वरूपातच खेळायला लागते, ज्याच्यामध्ये टेस्ट मॅचमध्ये प्रत्येक बॅट्समनला प्रत्येक स्ट्रोक हा फार स्किलफुली खेळता येतो. त्याचप्रमाणे इथे देखील आपल्याला तेवढा वेळ दिलेला असतो, ज्याच्यामध्ये प्रत्येक विषय हा समजून उमजून तुम्हाला तो पुढे न्यायचा आहे. याच्यामध्ये मार्गदर्शक तुमचे शिक्षक वर्ग तर असतातच, त्याच्या जोडीला पुस्तकं, अतिशय उत्तम पुस्तकांचा आपण इथे उपयोग करून घेतला पाहिजे. खूप जाड जाड पुस्तकं बघून घाबरायचं नाही आहे, ती आपली सगळी वाचून होतात. तीच काय अनेक त्याच्या एकाच विषयाची 2-3 पुस्तकं देखील आपली वाचून होतात. प्लस आता तुम्हाला ह्या पिढीला इंटरनेटचीही मदत खूप मिळते, व्हिडिओजची मदत खूप मिळते, त्याच्यामुळे ह्याचा लाभ घ्यायचा आहे. आमच्या वेळेस एक शिक्षक शिकवायला यायचे, ते एक तासाचं जे काही लेक्चर असेल तेवढंच, त्याच्यानंतर परत कधीही ते आम्हाला ऐकायला मिळायचं नाही. आता कसं आहे, तुम्हाला रेकॉर्डिंग्ज असतात ह्या व्हिडिओची, त्याचा तुम्हाला खूप लाभ घेता येतो. मुद्दा असा आहे की तो विषय MBBSच्या दरम्यानचा तुम्ही खूप चिकाटीने शिकला पाहिजे, त्याचं ज्ञान आत्मसात केलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये पाठांतरालाही तितकंच महत्त्व आहे. पण पूर्ण MBBS फक्त ज्यांचं पाठांतर चांगलं म्हणजे तो डॉक्टर चांगला असं होत नाही, तर तुम्हाला त्याच्यामध्ये अतिशय मुद्देसूद त्या विषयाची मांडणी करता आली पाहिजे. तुम्ही हे निदान का केलं हे तुम्हाला डिफेंड करता आलं पाहिजे, कुठल्या टेस्ट तुम्ही सांगणार हे डिफेंड करता आलं पाहिजे. आणि हे स्किल येण्यासाठी लॉजिकल थिंकिंगही तितकंच महत्त्वाचं आहे. अतिशय अभ्यासपूर्ण म्हणजे एका शरीराच्या रचनेमध्ये एका पेशीपासून त्या अख्ख्या ऑर्गनपर्यंतचं ट्रेनिंग हे जे काही तुम्हाला मिळतं MBBSच्या दरम्यान, हा तुमचा पाया आहे पुढच्या पोस्ट ग्रॅज्युएशनला जाण्यासाठी किंवा तुम्हाला खरोखर डॉक्टर ही पदवी मिळवण्याच्या दृष्टीने हे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्यासाठी जिद्द, चिकाटी अतिशय महत्त्वाची आहे, वेळेचं महत्त्व आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार न घेणे. म्हणजे एखाद्या विषयात कमी मार्क पडले किंवा कधीकधी असंही असतं की अतिशय चांगले गुणी विद्यार्थी एखाद्या विषयामध्ये अनुत्तीर्ण होतात, नापास होतात, तर ते नापास झाले म्हणून सगळं जग संपत नाही. जो कोर्स तुम्ही 4.5 वर्षामध्ये पूर्ण करणार असता तो 5.5 वर्षामध्ये पूर्ण कराल. खरं सांगते मित्रांनो, लॉंग रनमध्ये ह्याच्यावरती काहीच इम्पॅक्ट येत नाही. शेवटी तुम्ही चांगला डॉक्टर घडून बाहेर येणं गरजेचं आहे, कारण आपल्याला रुग्णाला व्यवस्थित उपाय करायचे आहेत आणि त्याच्यामुळे एखाद्या विषयात आपण कमकुवत झालो असू तर त्याच्यावर आपल्याला पुन्हा शिकून छान मार्क मिळवून आपण पुढे जाऊ शकतो. त्याच्यामुळे विकेट सोडायची नाही. एकदा बॅटिंगला सुरुवात केली की आपल्या हातामध्ये डिग्री येईपर्यंत आपण ते पिच सोडून जायचं नाही, एवढा मनाशी पक्का निर्धार करायचा, तर MBBSला आपण येऊ शकतो. अख्ख्या MBBSच्या करिक्युलममध्ये किंवा कोर्समध्ये ज्याला आपण पदवी ग्रहण करणार असतो तेव्हा फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञानाचा ट्रेनिंग मिळत नाही, तर त्याच्याबरोबर प्रॅक्टिकल देखील आपल्याला करावं लागतं. म्हणजे याचं उदाहरण पहिल्याच दिवसापासून चालू होतं. म्हणजे BJ medical कॉलेजमध्ये तर पहिल्याच दिवशी डेड बॉडीच्या शेजारी 3 दिवस आम्हाला बसवून ठेवत आणि त्या डेड बॉडीवरती आपल्याला शवविच्छेदन करायचं आहे किंवा डिसेक्शन करायचं आहे आणि त्यातनं आपल्याला ॲनाटॉमी शिकायची आहे. आपल्याला बुक्स तर आहेत, जे ग्रेज ॲनाटॉमी आहे किंवा अजून काही पुस्तकं आहेत ज्याच्यामध्ये चित्र आहेत दिलेली, पण जेव्हा तुम्ही वास्तविक ते करून बघता, ते प्रॅक्टिकल करून बघता, तेव्हा तुम्हाला त्याचं जास्त चांगलं अंडरस्टँडिंग किंवा समजणार आहे तो विषय. सेम फिजिओलॉजी विषय शिकताना की हृदयाचे ठोके अमुक पद्धतीने पडतात, मग त्याचं प्रॅक्टिकल ॲक्च्युली आपल्याला दाखवलं जातं करून, किंवा आपल्या स्नायूची ताकद कशी मोजावी त्याचं प्रॅक्टिकल करून दिलं जातं. त्याचबरोबर रक्तातली साखर मोजायची ब्लड शुगर नावाची टेस्ट आहे, तर ती कशी बरं करतात हे आपल्याला बायोकेमिस्ट्रीमध्ये शिकवलं जातं, किंवा रक्तातलं कोलेस्ट्रॉल कसं मोजावं ह्याचंही प्रॅक्टिकल आपण करून बघतो. सो जे आपण थेरॉटिकल ज्ञान पुस्तकातून वाचतो ते आपण ॲक्च्युली लॅब्समध्ये करतो. हेच दुसऱ्या वर्षी देखील पॅथॉलॉजीमध्ये असेल किंवा फार्मॅकॉलॉजीमध्ये असेल, आणि तिसऱ्या वर्षी जेव्हा आपण मेडिसिन शिकतो किंवा सर्जरी शिकतो, फॉर एक्झाम्पल सर्जरीमध्ये एखादं आपल्याला ऑपरेशन, साधं उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला गळू आलाय आणि त्यातला पू आपल्याला काढायचा आहे, तर ह्याचं कसं काय ही प्रक्रिया करावी, तर हे जे पुस्तकामध्ये दिलेलं आहे तुम्ही ते वाचलं ते नुसतं घोकून उपयोग नाही, तर त्याचं तुम्ही ॲक्च्युअल जाऊन रुग्णावरती जेव्हा करता तेव्हा ते प्रॅक्टिकल समजलं जातं. किंवा पेशंटला टाके घातलेत किंवा हर्नियाची सर्जरी केली किंवा अपेंडिक्सची सर्जरी केली, हे सगळं आपल्याला वास्तवात करून बघायला लागतं, ज्याला प्रॅक्टिकल असं म्हणतात. आणि ह्याचं ट्रेनिंग हे थ्रूआउट आपल्या कोर्समध्ये आपल्याला दिलं जातं. आणि अतिशय तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की एका पेशीपासून ते एका ऑर्गनपर्यंत आणि त्या ऑर्गन असे अनेक ऑर्गन्स मिळून तयार झालेली एक सिस्टीम, ह्याचं जे काही आपल्या निसर्गाने केलेली रचना आहे अमेझिंग. त्याच्यामुळे तुम्हाला MBBSची डिग्री मिळाल्याचं डॉक्टर हे आपल्या जेव्हा मागे लागतं तेव्हा जी रिस्पॉन्सिबिलिटी येते ती आल्यानंतर पूर्णपणे डॉक्टर आपल्याला लिहायचं असेल तर एक वर्षाची इंटर्नशिप देखील पूर्ण करावी लागते, ज्याच्यामध्ये बऱ्याचदा 6 महिने आपल्याला अर्बन हॉस्पिटल्समध्ये किंवा शहरी विभागातल्या दवाखान्यांमध्ये तुमचं पोस्टिंग असतं आणि उरलेले 6 महिने किंवा 3 महिने हे ग्रामीण भागामध्ये देखील आपल्याला जाऊन काम करायला लागतं. ह्याच्याने तुम्हाला आपल्या आजूबाजूला जे काही प्रकारचे रुग्ण आहेत त्यांची ओळख होते, त्यांचे आजार आपल्याला माहिती होतात आणि त्याच्यावर योग्य बेसिक आपल्या डिग्रीच्या मदतीने आपण काय देऊ शकतो ह्याचा एक कॉन्फिडन्स कुठेतरी आपल्यामध्ये येतो. आणि 4.5 वर्षाचं MBBSचं शिक्षण आणि मग 1 वर्षाचे इंटर्नशिप झाल्यानंतर मग आपण पूर्णपणे आपल्या मागे डॉक्टर XYZ असं लिहू शकतो.